आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात चांदी कारागिरास कमी प्रतीची चांदी देऊन 10,45,520 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी दोन आरोपींना ठोकल्या बेड्या. कोल्हापुरात चांदी कारागिराचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून 10,45,520 रुपयांचे चांदीचे रोख दागिने घेऊन त्या मोबदल्यात चोख चांदी न देता कमी प्रतीची चांदी देऊन फसवणूक केल्याप्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. धनंजय दिलीप पाटील, वय 26, राहणार मानेनगर, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि सचिन शिवाजी सादळे, वय 27, राहणार अंबाबाई नगर, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी त्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद चांदी कारागीर कल्पेश माणिकचंद ओसवाल, वय 40, राहणार 2804 बी वॉर्ड, भक्ती पूजानगर, मंगळवार पेठ, कोल्हापूर यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. याबाबत अधिक माहिती अशी, यातील तक्रारदार आणि आरोपी हे चांदीचे व्यापारी आहेत. त्यांच्यामध्ये चांदीच्या दागिन्याच्या मोबदल्यात चोख चांदी दिली जाते. यातील आरोपींनी तक्रारदाराची फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांचा विश्वास संपादन करून त्याच्याकडून 15 किलो 375 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने घेऊन त्या मोबदल्यात तक्रारदाराला 13 किलो 69 ग्रॅम चोख चांदी 100% टंच असलेली देणे आवश्यक असताना आरोपींनी त्याच्याकडील चांदी ही कमी प्रतीची 20% टंच असलेली असल्याचे त्यांना माहीत असून देखील ती चांदी पूर्ण शुद्ध असल्याचे भासवून तक्रारदाराला देऊन तक्रारदाराची 10,45,520 रुपयांची फसवणूक केली होती. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sachin Chandan करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.